मित्रांनो, मोबाईलमध्ये लुडो खेळत असताना आपली प्रत्येकाची इच्छा असते की आपल्याला कायम सहाच पडावेत, पण एक किंवा दोन जरी पडले तरी आपल्याला आपली गोटी समोर घ्यावीच लागते. त्याचप्रमाणे आयुष्यातही आपल्या प्रत्येकाला वाटतं की आपल्याला लवकरात लवकर खूप मोठं यश मिळावं, पण जर छोटे छोटे यश मिळाले तरी आयुष्यात पुढं चालत राहणं खूप गरजेचं असतं. एवढंच नाही तर लुडो खेळत असताना कधीकधी आपण जिंकण्याच्या एकदम जवळ जातो आणि तेवढ्यात कोणीतरी येतं आणि आपल्या गोटीला मारतं आणि आपल्याला परत एकदा सुरुवातीपासून सुरुवात करावी लागते. आयुष्याचंही तसंच असतं. कधीकधी आपण एखाद्या परीक्षेची किंवा व्यवसायाची खूप तयारी करतो, खूप मेहनत घेतो आणि एकदम शेवटच्या क्षणाला आपल्याला कळतं की आपण यामध्ये हारलोय, आपल्याला आता परत सुरुवात करावी लागणार आहे. मित्रांनो, अशा वेळेस कधीच खचून जाऊ नका. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर इमानदारीनं मेहनत आणि प्रयत्न केले तर जगात अशक्य असं काहीच नाही. वारंवार मेहनत आणि प्रयत्न यामुळं तुम्हाला 10पैकी 8 गोष्टी तर 100% मिळतातच. त्यामुळं शेवटच्या श्वासापर्यंत लढा.